सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवानी आहे. माझ्या शाळेचे नाव NVS Swatantryaveer Savarkar Vidya Mandir आहे. माझा विषय वृक्षवल्ली आम्हा सोयरा आहे. भाषा मराठी आहे. सुखी आम्ही होतो, पाहत होतो निसर्गाची चित्रे. सुखी आम्ही होतो, पाहत होतो निसर्गाची चित्रे. वृक्षवल्ली आम्हा सोयरा, वृक्षच आमचे मित्रे. वृक्षवल्ली आम्हा सोयरा, वृक्षच आमचे मित्रे. झाड आपणास ऑक्सिजन देते. ऑक्सिजन ज्याशिवाय आपण काही मिनिटापेक्षा जास्त जगू शकत नाही. झाड आपणास सावली देते. सावली, पशुपक्षी सावलीत रखरखत्या सूर्यापासून आसरा घेतात. ज्याने वृक्षाची मुळे जमिनीचे धूप रोखतात, ज्याने चांगली पिके येण्यास मदत होते. विविध प्रकारचे अन्नधान्य, भाज्या, फळे देतात. वृक्ष फळे, भाज्या देतात. औषधी वनस्पती, कंदमुळे यामुळे बऱ्याच रोगांवर उपाय होतो. घरासाठी लागणारे लाकूडसुद्धा याच वनस्पतीपासून मिळते. रबरसुद्धा हीच वनस्पती आपल्याला मिळते, ज्याने टायर तयार होते, दळणवळण होते, व्यवहार वाढतो. वृक्ष मानवी जीवनचक्राचा विभाजक घटक आहे. निस्वार्थपणे, अगदी निस्वार्थपणे आपण मात्र या उपकारांची परतफेड कशी करतो? वृक्षतोड करून, प्रदूषण करून, झाडांवर विषारी फवारे मारून, रानामध्ये वणवे लावून, हिरव्यागार निसर्गाचा सहारा करून किती क्रूर आणि बुद्ध झालाय माणूस. आपण आपल्या हातानेच भावी अस्तित्वाचे निशाण मिटवत आहोत. वृक्षतोड आता एवढी सामान्य झालेली आहे की काही घडतच नाही. आपली ही वागणूक आपल्याला एके दिवशी खूप मोठ्या संकटात पाडणार आहे आणि त्या संकटाची सुरुवात झालेली आहे. आजकाल आपण पाहतो किती दुष्काळ वाढलेला आहे. पृथ्वीवरील पाणी कमी होत चालले. समुद्राची तळपती लागलेली आहे. धर्तीवरील वृक्ष हे पर्यावरणाचे वृक्ष महत्त्वाचे घटक आहे. विविध प्रकारच्या वृक्षामुळे निसर्गाचा सूर्योदय फुलला आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील वृक्षाचा महत्त्वाचा वाटा आहे. जाता जाता एवढेच म्हणेन, झाडाविना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, पाण्याविना शेती गेली, शेतीविना समृद्धी गेली, समृद्धीविना माणूस हलवादी झाला. इतके बोलून मी माझे शब्द संपवते. धन्यवाद.